नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तुम्हा सर्वांचं नवीन ब्लॉगमध्ये सहर्ष स्वागत. तर चला, आज मी चालली आहे फिरायला. कुठे चालली आहे तर तुम्हाला समजून जाईल, काहींना समजलं असेल तर काही समजून घेतील. तर चला, आज आमचा लोकू घरीच असणार आहे दादांसोबत आणि त्याला कळलं आता आम्ही निघालो आहे तर तो पळत पळत बाहेर आला. झोपला होता, फक्त गाडीचा दरवाजा सोनू उघडला आणि चुकून त्याच्याकडून जोरात वाजला गेला, एवढंच कारण झालं. तेवढ्यावरून तो पळत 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 इकडं. त्याला कळलंय आता सगळे आपल्याला ठेवून चालले, त्याच्यामुळे त्याची गडबड चालली. आज मी आणि आई मॅचिंग मॅचिंग झाले, सेम सगळं सेम आहे आमचं.
हम्म. काय ते दुकान नुसतं गोंधळ, दुकानं जाते, दुकान जाते.
यास पहिल्यांदा थांबलेत माहिती का? तर तुम्ही जो आता किल्ला बघितला त्या किल्ल्याचं नाव आहे संतोषगड. सातारा जिल्हा हा स्वराज्याची चौथी राजधानी म्हणून प्रसिद्ध तर आहे. त्याचबरोबर सातारा जिल्ह्यामध्ये भरपूर असे किल्ले आहेत, त्यामधला आमच्या गावाच्या शेजारचाच म्हणजे जवळचा हा संतोषगड. आता आम्ही सगळे निघालोय. ही माझ्या आईची आई म्हणजे माझी आजी, ती माझी मम्मी, तिकडे पुढे आजोबा बसलेले आहेत. आज आमच्या दादांना नाही घेतलेलं आणि सोनू मागं बसलेला आहे. दादा कसं, दादांना त्रास होतो ना इकडे तिकडे ट्रॅव्हलिंगचा, त्यांना जमत नाही जास्त, त्याच्यामुळे त्यांना नाही घेतलेलं आहे. तर आम्ही सगळे निघालोय, ते म्हणजे निघालोय आम्ही फलटण. फलटणपासून थोडं पुढे असलेलं गाव म्हणजे गिरवी. गिरवीला आहे माझी मावशी, सगळ्यात मोठी मावशी. तिला भेटण्यासाठी, कारण की आज आहे तिची जत्रा, त्याच्यामुळे आम्हाला त्यांच्या जत्रेला जावं लागलं, कारण की ते आले होते ना, मग आता आम्हाला पण जावं लागणार. आता इथून पुढे मम्मी वाखरी मागं गेलं नाही ना? हा, आता म्हणजे सगळ्या मावशींची घर अशी लाईन येते. पहिलं माझं म्हणजे तसं बघायला गेलं तर पुण्यावरून येताना त्या मावशीचं म्हणजे मोठ्या मावशीचं, नंतर ह्या वाखरीच्या मावशीचं, मग मम्मीचं, अशी लाईननी घर आहेत सगळ्यांची. हे सगळे खाली आहेत, मम्मीच एकटी फक्त ह्याच्यावर राहिली, घाटावर राहिली. होय मम्मी, आम्हाला घाटी म्हणतात, आम्ही घाटावर राहतो म्हणून आम्हाला घाटी म्हटलं जातं. हे घाटाच्या खाली राहतात सगळे. आजी बघा कशी वेड्याच्या मध्ये गपचूप मध्ये पटकन पदर घेऊन टाकला आजीने. <laughs> कसले असते आजी गोड. पाण्याचं क्षेत्र. इतक्या वेळ झालं की आपण रोडनी येतोय. आता इतक्या वेळा हे माझं दहा वेळा झाले मी बोलणार नाही. तर आलो रोडनी, सगळीकडे आपल्याला असं भकास भकास दिसलं. आता तुम्हाला छान असं हिरवंगार दिसलं, कारण की इकडे भरपूर असं पाणी आहे, कारण की इथून गेलेलं आहे कॅनल, त्याच्यामुळे इकडे भरपूर पाणी असल्यामुळे सगळं असं हिरवंगार निसर्गरम्य वातावरण आहे. जसं मोळला सगळं असं भकास दिसतं ना, तसं इथे कुठेच तुम्हाला भकास दिसणार नाही. चला, आला आता माझ्या मावशीचं घर.
आणि यांचं मंदिर कुठे? फायनली आलो आमच्या मावशीच्या घरी. नवीन केलंय मावशीचं घर छानसं असं. छान केलंय ना? इथे बघा मावशीने एवढं जेवण करून ठेवलं. ही बघा आमची मावशी. मटकीची भाजी राहिली वाढायची. हे बघा आमरस, वरण, बटाट्याची भाजी, कुरवडी, चपाती, भात. हे आमच्याकडं आमच्याकडे ना कुरवडी ही लागतेच जेवणात. मम्मी बघा नंतर बघा शेजारी थांबल्यावरती सेम दिसतात का नाही नक्की सांगा.
हे भाजी झाली गरम करून.
बस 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 बस.
मग काही ताटात नाही त्यांच्या. चपाती नाही, काही नाही.
बस.
तू वाढायला झोपला. वाढू का?
मला नको.
सगळी मंदिरं बघून ये. लय मस्त गाव आहे आमचं.
हो, तुमच्यातले एकच मिसिंग राहिले.
कोमल ना
नाही नाही, तुमच्या बहिणींमधलं ग.
आणि
अनिता मावशी आणि मामा.
काकाला केलता की फोन. काका म्हणते रोज आमरस खायला बघू घरी.
जेवलो वगैरे मस्तपैकी. आता आलो भैरवनाथाचीच यात्रा इथली पण जशी मोळची होती तशीच. आता दर्शन घेण्यासाठी आलो आणि यात्रा फिरण्यासाठी. भैया आता गाडी पार्क करतोय. मुंबईचे आहेत ना ते आत्याच्या शेजारी आहेत, ते पण इथेच येतात,
कोण?
आणि ते लोंबकळते.
वारुगडचे. सरळ भैरवनाथाचं छानसं असं दर्शन घेतलं. गोपाळकृष्ण मंदिरात आलो आम्ही आणि आता नेमकं मंदिरच बंद आहे.
तिथनं त्या नाकाच्या देवळाजवळ जावा त्या घेऊन या. त्याला म्हणा इथं काय काय कुठे चौघ आहे. दीड दोन हजार माणूस असेल रात्री.
हा मुळात नसते एवढी, मुळात एवढं ग्राउंड पण नाही.
हा
हा ना, मुळात फक्त पारा खाली.
सोना जायचंय का तुला खेळायला?
मी काय लहान आहे वय आता?
साहेब चिमणराव.
जायचंय का? का मग काय तू मोठा झालाय का?
मी काय लहान आहे का आता? म्हणजे एवढं पण लहान नाही रे.
हाय आहे खेळणे इतका तर आहेस. काय म्हणायचं भाई तुला?
मग काय खेळलो की नाही?
मस्त दुकानं लागलेत यात्रेत सगळ्या प्रकारची.
सोनं काय घ्यायचंय तुला?
बघ खुळखुळा,
काय
पाच रुपयाची नाही तर पन्नास रुपये.
एरोप्लेन
हम्म?
पाच रुपयाची वस्तू पन्नास.
नाही बाबा,
सारखे म्हणलं.
कुठे गेले?
आता छानसं असं आम्ही भवानी मातेचं दर्शन घेतलं आणि ही फरशी दिसते ना, एवढी उन्हामुळे तापली, असले पाय पोळतात ना. आम्ही असं जर फेरा मारायचा होता ना पाचच मिनिटात.
तुमच्या दारात पण
काय
दारात पण असंच आहे ना.
दारात सेम असंच आहे म्हणून तर आम्ही बाहेर येतच नाही दिवसभर. तो आतला रूम आहे का एकदम एसी सारखा झाला, त्यामुळे तिकडून कोणी बाहेरच येत नाही. लहानपणीची आठवण, हे असं खेळायचो आम्ही. इकडं पाणी नाही येतच, भैया सांगतो इकडं पाणी नाही तर कसं आहे, आणि तिकडे बघा पाणी आहे तर कसं दिसतंय, सगळं हिरवगार. म्हणजे एकाच भागातला दोन डिफरन्स आहेत, रस्त्याच्या या साईडचा आणि रस्त्याचा ह्या साईडचा.
ती नारळाची झाडं त्यातली ना.
हा,
घराचं काम करून यायचं, पंधरा वीस दिवस राहिलाय.
अरे नाही ती बा ऐक ना, किचनचं ऐक, किचनचं करतो.
काय तिथं तरी काम आहे आता, त्याला पण सुट्टत असतील का?
हे बघा ह्या दोघी बहिणी आणि त्यांची लेक इथे. <laughs> लोक माग आहे तिकडे, कुठे गेला बघा इकडे येतो, इकडे एक.
गाडी आली, गाडी आली साईड.
मावशी तूच नीट राहा,
गाडी जाऊ दे.
हो.
लय काम करू नकोस, आजोबांसारखं करू नकोस.
नाही ना, नाही नाही
तुला आता तुला दोन ते तीन वेळा सांगितलंय काय, हा?
नाही बाई, आता नाही काय आता घरचं.
आणि काकांना त्रास देऊ नकोस.
काकांना काय सुद्धा, काका जातोय ड्युटीला, काका तिथनं फोन करतो ही. चला दाजी, बाय बाय बाय.
घरी आलो तर लकी बघा कसं करतो मम्मीला. बर ठीक आहे, ठीक आहे, हो हो ठीक आहे, ठीक आहे. घरी आलो, आजी आजोबा जरा वेळ बसले, आता ते निघाले. आईचं आणि आजीचं चाललंय हळदी कुंकू समारंभ. हो हो, सगळे इथे छान असे निवांत बसलेले आहेत फोन घेऊन. मम्मी लकीला सांभाळते. आई ग लकी बघ मला शेपवलं मला, शेपवून टाकतो, जाऊ दे.
लकी इकडे खाली, लकी खाली चल इकडे.
आता आम्ही छान असं झाडांना सगळ्या पाणी घातलं. हो का असं ढकलतो माहिती का हा, तुम्हाला वाटतं तेवढा सोपा नाही हा लकी सांभाळणं.
आली जाते म्हणजे thank you.
ढकलून ढकलून आमच्या अंथरुण पांघरुण मेकअपचं सामान इकडून तिकडं पळवणे, ओढण्या सगळं पळवून नेतो, काही ठेवत नाही.
बसला खाली.
माझी तर एक गोष्ट जागेवर ठेवत नाही.
तो कधी घास नाही करायला आता.
टोका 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 बघायचे का त्याचे पराक्रम, हे बघा.
मातीच खा, कुठे कार्पेटच टरा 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 फाडत नाही. असले कार्यक्रम लय आमच्या लकीला जमतात, चांगले पद्धतशीर जमतात. आणि ए आणि बघ आता मला रेलून बसला, एकदम रेलून बसतो. इकडं बघा, सगळे छान असे हवेशीर बसलेले आहेत, मस्त निवांत.
म्हणलं दादा दोघं जावा, आम्ही राहतो तिघे इथंच.